सारे होश गवा बैठे हैं हम, दुनिया जला देंगे. आणि 5 किलोमीटर गिरण असते तरी मी माझी बाईक नुसतीच लावली. लय जीव आहे माझा. अय पिले, मम्मी आहे घरी? वहिनी, आओ.
हा.
लय जड झालंय, घ्या बरं खाली.
वच्चा ना आमच्या अंगावर.
नाही अहो, त्यात ग वय लाईट आहे ना?
लाईट. हाय वाट.
हाय की राव, डोक्यावरच आहे तुमच्या.
हाय हाय.
हा, पीठ जळायचं होतं दळून.
पीठ नसतंय, गहू दळायचं असतं.
हा, गहू दळून द्यायचं होतं पीठ.
हा, दळते ना. हे काय करा, तुम्ही तिकडं नेऊन ठेवा ना गिरणीत पलीकड.
बर बर बर, चल.
हा, मी आवरून येते माझं.
हा,
हा.
असाच नेतो आता तुमच्या वणी.
ना तुम्ही दिसतायच तसे, काही नाही.
<laughs> तुम्हाला तुम्हाला लय चेष्टा करा सवय वहिनी, या लवकर.
काय हसता येड्या माणसाने, चला येते. हा, काही बाई माणसं भेटते ती येड्यावनी आले.
अयो, किरण कुठं बांधली ह्यांनी?
हे बायको कुठे गेली काय ना?
वहिनी चला, आला का?
आले ना.
उजडे मोठा बा.
टाकलं नाही त्यात.
नाही म्हणलं तुम्हीच काय असेल ती बघा गिरणीत.
थांब आता इकडे या तुम्ही इकडून.
हं.
हे जरा उचलू लागता का मला? इथं उभा राहा. हा.
ते थेट टाकायचंय वहिनी, खाली नाही लावायचं.
अहो, ह्या टाकायलाच उचलू लागा डबा म्हणते मी तुम्हाला आधी.
सोडा सोडा, सरका. काय तुम्हाला कळणार ना वळणार. सरका बाजूला. काय कुपानाच इथं. करा चालू.
भाऊजी, एवढं ते पट्टा असं हे करावं, ते पट्टा फिरत नाही हो लवकर मला.
काय वहिनी,
मा नवराच करतो बाई सगळं, मी नसते का हो करत.
वहिनी, पट्टा बी म्हणलं तुमच्या वहिनी जड जायला लागलाय.
हा.
निघालोच घास
आ.
निघला बा.
काय भाऊजी, अहो ते मी कवच करीत नाही हे.
करा चालू, करा. करा की चालू.
बघा, ही दाबून धरून ती खाटका चालू करा बरं जरा.
काय अवघड बाईचे वगैरे ना आमची का तुमची.
अहो बंद करा, बंद करा. हे दाबून धरा आणि ती परत बटन दाबा.
हा.
हा.
हा, जळायची गिरण करायचे काय? हसताय, दात काढताय.
अहो करा, काय नाही होत, दाबून धरा याला.
हा हा, काय पीठ गुतलं.
हा, झालं चालू आता. अहो लय लोड यायला लागलाय मशीन, त्या काय मशीनलाच म्हणते, गिरणीला.
हम्म.
थांबा, हे करू नका जरा, चौथ्यात.
मला वाटलं ही जरा हीच आहे बर का.
अहो तिथं चिटकाच भाऊजी, कशाला हात लावता? नका ना, बंद पडेल अजून.
हा हो, थांबा. ते काय बरं पाहिला वहिनी राव, खराब झालंय, बटन जळालं.
हो का? अहो ते बाहेर गेलेत ना, म्हणून मला काही जमाना एवढं म्हणून.
बटन गेलं जळून. वास वास येतोय.
तुम्ही दळचान भाऊजी तोंड कशाला घालीता आता?
बटनाचा वास येतोय वहिनी.
आज तुम्हाला अर्जंटच पाहिजे का?
काय आता अवघडच केलं, पीठ बसलं गुतून.
आता मी तर काय करणार सांगा बरी, असं होईन असं.
असं होईल काय? तुम्ही अवघडच आहे, किती आले काय नको दळून.
किती का आले बघा बरं. बस झालं तो तुम्हाला आले ना थोडं तात्पुरतं तरी.
साहेब अहो घरी चपात्या नाहीत, बायको बसल बोंबलत माझी.
मी देईन मग पीठ थोडस आमच्या घर.
नको नको, काय नको, माझं आमचं आमचं खाऊ द्या आम्हाला. कवा तरी खोली साफ करीत जा वहिनी. वहिनी मी काय म्हणतोय, हे तुम्ही दळाय शिका ना वहिनी,
हा साफ कर. हा ते कशाला उधळीता, कशामुळे दळायला?
दळाय शिका ना.
आमचे ह्यांनी दळतात बाबा, मी कधी नसते ह्याच्यात, मला ते घरातलीच कामं लय झालेत. मी कशाला
नाजूकशा चेहऱ्याला.
हे लागायला लागले ना.
होय, तुमचं माहेर कुठलं आहे म्हणलात?
बारशी.
माहेर बार्शीच आहे होय.
हा
बार्शीला आम्ही होतो की शाळेला.
शाळेला होता होय तुम्ही?
हा
शाळा म्हणजे कॉलेजला नाही का गेले मग? कॉलेजला होते का तिथे शाळेत?
हा, मग तिथं शाळेला कॉलेजला होतो. मामाच गाव आहे माझ्या, पांडोळे मामा आहेत.
होय असं आहे का?
हा
हा हा हा असतील बाई मग.
हा, ते आमच्या मामी आणि मामा आहेत ना तिथं.
हा
हम्म. काय वहिनी, बटन आणाय सांग कोणाला तरी फोन करून.
काही बाई डोक्याला ताप माझे अर्धच राहिलं बघा. ह्यांना सांगावं लागतं. तुमचा फोन आहे का हो?
बंद आहे ना, बंद आहे, चालूच होत नाही ते.
पण राहू द्या मग, मा चार्जिंगला लावलाय, ह्यांना फोन करून सांगल मी आता आणायला, ते आणतील.
हम्म हम्म. काय झालंय माहिती का, माझं म्हणणं असं होतं, तुम्ही लग्नच करून पस्तावला त्या बाबा बरं.
हा हम्म का म्हणून असं म्हणता?
मला असं वाटत, काय सांगू तुम्हाला. केवढ्याला घेतली म्हणला?
25-30 हजार काय एवढं ते बी माहित नसते बघा कितीला.
हो,
तुमचा अंदाज किती असेल?
होय हो?
काय सांगू तुम्हाला
ते आमचे ते आलेत का इथं दळायला?
वहिनी, जरा शेड मोठं करून घ्या बरं का तुम्ही.
गिरणी घेत होय. किती वेळ झाला आले तिकडं?
अहो काय झालंय माहितीये का, ह्यांच्या लय माग धावपळ आहे.
हा
आले का लगेच जातात, आले का लगेच जातात.
हा
गाड्या लावलेल्या आहेत ना बाहेर आमच्या, त्यामुळे लगेच जातात ती.
हा हा हा.
मला काही जमत नाही. माझी सासू बी गेली बघा तिकडं, त्यामुळे मला हे काही असं मी आले की मला एकतर लाईटीची लय भीती वाटते, मी कवाच लाईटीकडे जात नाही <laughs> त्याच्यामुळं म्हणून ती एक आहे ना त्याच्यामुळं.
<laughs> जमतंय हा, मग काय ते. चांगलं चाललंय बरं का, पण तुम्ही काय आहे ते?
होय होय.
हाय का इथं कोणी?
अहो हे तर लय लागले ते. काय करता तुम्ही अहो भाऊजी? हा अहो मग तोंड, अहो तोंडाला का लावून घ्या आता?
माझी चिरी आली. ये यहाँ पे खराब हुआ है क्या आपका?
काय
यहाँ से चक्की डाल के निकालो और यहाँ पे ना जरा साफ है.
हा
काय? हा अख्ख्या गप्पा ऐकल्यात मी, अख्ख्या तुमच्या दोघांच्या गप्पा ऐकल्यात.
काय झालंय
आणि काय झालं वर तोंड करून विचारते मला अजून भटक भवानी.
बाई? काय बोलता ताई? काय ऐकलं म्हणजे?
तुला काय तेवढंच काम आहे का ग? गिरणी काय ह्याचं टाकलीस का वय ग?
अरे भाभी यहाँ
हा
लय बोलू नका,
पंखा थोड़ा
माणसं पटवण्यासाठी काय बोलला का?
कळलं का? हा लय बोलू नका. ते आल्यात आमच्या गिरणीत, माझा नवरा नाही आज.
क्या है
हम्म काय आहे न काय आहे दिसतंय ना मला, दिसतंय ना, दिसतंय ना, तुझे नाटक दिसत ना मला.
काय बोलता
इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा.
काय बाई, काय बाई तमाशा आहे बाई.
कसं नाटक करते.
मी नाही.
आधार धरलंय मी, नाटक करण्याची गरज नाहीये.
काय बाई, ओ आधी शेड
पण काय धरलं नाही मी.
काय हानती राजश्री दुसऱ्याच्या बायको पुढे.
मारलेलं आहे छोट.
चल बरं घरी.
अरे तुला लाज तरी वाटते का? इकडे का तू जरा थांब जरा, तू इथं थांब, थांब इथं, तू इकडे जरा.
मी इथं काय थांबणार.
हं?
आता
काय चालू आहे तुमच्या दोघांचे तर?
काय बाई आहे ग?
अव मी पीठ दळा.
अहो काय बावळट बिवळट झाली का काय तुमची बायको?
हा काय चाललं तुला? तुला लाज तरी वाटते का तुला?
माझा नवरा एवढा सोन्यासारखा सोडून ह्याच्या मागं लागन होय मी?
हा
काय बोलता, काय पटत आहे?
माहिती ना मला, दिसतंय ना.
अगं तू समजी तसं काय नाही.
काय बावळटावणी
मला
आम्ही पीठ पीठ खेळत,
बोलता बाई?
मला माहिती ना तू कसल्या वाहनात आहेस ती.
काय बाईवर संस्कार आहेत बाई.
आम्ही पीठ पीठ खेळत होतो.
आमचा नवरा नुसता डोळा उचलून सुद्धा बघू देत नाही
काय काय करत होता?
पीठ.
आणि ही बाई मारामारी किती बाई नवऱ्यासोबत गई बाई नालायक.
ए थांब भटक भवाने.
अ भाऊजी
अहो.
तिला ना नालायक म्हणू नको, तुला सांगायला मी नालायक म्हणू नको.
आमच्या दळायला येत जाऊ नका. पुसा भाऊजी पुसा, आमच्या दळायला येत जाऊ नका. हा इथून पुढं.
पुसा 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 पुसा.
अयो.
काय बाई मारती बाई, बाई खरंच बाई.
अगं तुला बी हाणाय पाहिजे ग,
हे असला असला हाणत्यात होय तेव्हा.
अहो माझ्या बाबासारखं आहे ती.
तुला बी हाणलं पाहिजे ग.
काय बोलती बाई, बाई काय पानसट आहे बाई नालायक होय की.
भावासारखा? अगं तुझं काय मला दिसलं नाही बाई भावाचं का ही.
काय
इकडे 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 तू माझ्याकडे जरा इकडे पडशील बाबा अंगावर, उभा राहा नीट.
काय बाई, बाईवर संस्कारच नाही.
काय चालतं तुझं त्या बाई संग?
काय नालायक.
अगं पीठ दळाय आलतो मी.
अ भाऊजी आमच्यात येत जाऊ नका दळायला.
पीठ दळायला, पीठ दळायला
एकतर माझा नवरा बोंबलं माझ्या नावानं.
लाज तर वाटते का? लाज तर वाटते का?
काय बाई
हा
अरे मी पीठ दळाय आलतो ना का
मारती ग बाई, छी बाबा.
काय म्हणली? काय म्हणली?
काय बाई आहेस का कोण आहेस बाई तू? माणसावनी राहणार जरा.
कोण दिसतंय तुला? बाई दिसते ना मी?
तुझ्या पावलात म्हणलं काट मोडते म्हणून मी पीठ दळा आलतो. तुम्हाला किती प्रेमाने हाणते मला.
होय पदर पदर का दिली का महिन्यावर तोंड पुसायला?
अहो भाऊ म्हणलंय मी त्यांना, ते त्यांना बहीण नाही रक्षाबंधनला मागाशीच विषय झालता आमचा.
हा अगो बया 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 भाऊ भाऊ ओ भाऊ ओ भाऊ चल घरी.
अयो अरे पीठ काढून घेऊ आपलं, चल घरी.
काय बाई बाई टाकून दिले.
मी यायला लागले तुम्हाला काय म्हणले? नाही नाही राहू दे मी आणतो दळून.
मी म्हणलं माणसं
दळण का तुमचं?
अयो बाई गई मा टोकर उडी होती का काय?
हा
ए गप, गप, बाई मध्ये मध्ये
लाज तर वाटते का?
ओ हो आमच्या गिरणीच्या बाहेर सारखा.
करते.
ओ आमच्या माझे गिरण आणि माझ्या घरी येऊन काय दांडगाव सर इकडं हो
ओय ढकल बिकल नको, कळलं ना? तुझी गिरण मी काय करू मग? माझी गिरण माझी गिरण
मग काय आहे दांडगावपणा?
इकडं. काय नालायक बाई आहे ग.
तुम्हाला लाज वाटते? तुमच्यामुळे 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 ती बाई मला एवढं बोलली.
माझ्याच गिरणीत येऊन माझ्याच इथं. ओ भाऊजी ते पीठ घ्या आणि जावा तुमच्या घरी, तोंड दाखवा येऊ
राहू दे तुम्हाला,
राहू दे तुला लावून घे.
नका परत. हा
तुमच्याच माड्याला घ्या लावून पीठ.
ओके
तुमच्या आणि तुमच्या बायकोच्या मड्याला लावा, तिला घेऊन जावा ना.
चला ये घरी. परपुरुषाच्या बाई पुढे हानती वय, तुला लाज वाटते का?
परत पुरुष मगापासून कळलं नाही का तुला?
काय बाई नालायक बाई इथं सगळं आमचं.
गप्पा मारायला ना
ए घे डबा तुझा, चल निघ.
वहिनी, वहिनी.
बाजींनी
माझे पैसे द्या, आणले तेवढे माझ्या ह्याचे. माझी गिरण बंद पाडले बाई बाबांनी.
दे पैसे, दे पैसे दे, ये इकडं दे पैसे.
काय आणलं त्याच्यात खडं बिड घातलं का काय?
चल तू घरी चल, तुला सांगतो घरी.
नाही दे ना पैसे तिला. तुला लास्ट लास्ट वाटते का तुला?
हा काय नालायक बाई आहे बाई.
लास्ट वाटते का तुला? हा
नवऱ्याला मारायची काही पद्धत असते का
बाई डोक्याला लागली तुला.
डोक्याला लागले मग ते जाऊन चिटकत होतं का मगापासून?
नसती? काय स्टुपिड आहे ग बाई.
हा इथं उभा राहतो पहिले. हा तू दळायला आलता ना इथं?
माझा काय
काही संस्कार आहेत बाईवर.
काल बाकीचे कुठं नाही करायला आलता इथं? हा
आमच्या दारासमोर नका, आमची लेकरं झोपले ती जावा ना तिकडं.
ए गा कडू बोड्याची बाई नासकाट तोंडाची मला म्हणली, हे राजश्री आली, पीठ लावा पीठ लावा भाऊ तोंडाला.
हाय मला तसं काय मी ऐकलंच नाही. कोणी काय किती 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 खोटं बोलत तरी, किती खोटं बोलत तरी.
काय नालायक माणूस आहे बाई ही.
थांब तुला बघते जरा मी.
काय बाई छी, काय माणसं नालायक आहे ती बाई. बाई ही बंद आहे का? बरं चिटकलं नाही इथं उभारलं होतं. काय बाई ती बाई आहे आणि काय ही बाब आहे. एकतर माझा नवरा नाही घरी, साल्ट काढलं पाहिजे त्यांनी माझं. जमत नाही आपल्याला. मी बी उगं गोळा उठला, मी बी आणा म्हणलं हाय शेजार धर्म म्हणून. काय बाई नासकी बाई आहे ती. लेकरं उठली काय माझी सगळी.